नमस्कार आदिवासी भावांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. आजचा व्हिडिओ हा कोणत्या घटकांवर आधारित नाही किंवा कोणत्या विषयावर आधारित नाही. आजचा व्हिडिओ हा आजच्या दिवसाच्या दिनाविषयी आहे. तुम्हाला कधी मित्रांनो असा प्रश्न पडला आहे का की जागतिक आदिवासी दिनाची सुरुवात केव्हापासून करण्यात आली? याचे उत्तर जर तुम्हाला येत असेल तर तुम्ही कमेंट करून सांगा. Adiwasi number one तसेच आदिवासी युवा मंच या चॅनलच्या सर्व टीमकडून आदिवासी प्रेक्षक मित्र परिवाराला जागतिक आदिवासी दिनाच्या तसेच नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. चला तर मग मित्रांनो, मला या पडलेल्या प्रश्नांचे उत्तर पाहूया. सकाळ वृत्तपत्राच्या माहितीनुसार एकोणावीसशे सोळाच्या दशकामध्ये आदिवासी लोकांना उच्च शिक्षित लोक किंवा उच्चवर्णीय लोक हे आदिवासी लोकांना रानटी तसेच मागासलेली लोक असे हिणवत असत. अशी परिस्थिती एकोणीसशे सोळा मध्ये अमेरिका तसेच इतर देशांमध्ये तयार झाली. त्यांना त्यांच्या हक्कापासून वंचित ठेवता कामा नये यासाठी अमेरिका तसेच जगातील इतर देशांमध्ये आदिवासी बचाव अशा चळवळी सुरू झाल्या. नऊ ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये जिनेवा येथे जी बैठक झाली याची आठवण म्हणून नऊ ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णव रोजी जगातील पहिला जागतिक आदिवासी दिन साजरा करण्यात आला. मित्रांनो, येथूनच जागतिक आदिवासी दिनाची सुरुवात करण्यात आली. व्हिडिओ आवडल्यास इतर मित्रांनाही शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, तुमच्यासाठी प्रश्न आहे, पहिले आदिवासी दशक कोणत्या वर्षापासून तर कोणत्या वर्षापर्यंत घोषित करण्यात आले? चला तर मग मित्रांनो, आज आपण येथेच थांबूया. जय जोहार, जय आदिवासी.